प्रेक्षक हो नमस्कार. Adhunik Kesari पाहता आता आपण. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी 10 कोटी रुपयांच्या वसुलीचे आरोप केले होते. या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाने आपला अहवाल सादर केला आहे. या अहवालात न्यायमूर्ती चांदीवाल यांनी अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पुराव्याची मागणी करूनही परमवीर सिंग आणि सचिन वाझे यांनी काही साक्ष व पुरावे दिले नाही. न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या या टिप्पणीनंतर अनिल देशमुख प्रकरणातील सत्य काय आहे याबाबत अधिक स्पष्टता निर्माण झाली आहे. चांदीवाल अहवालात अनिल देशमुख यांना क्लीन चिट नाही, पुरावे मिळाले नाही असं न्यायमूर्ती चांदीवाल यांनी म्हटलं आहे. पाहूयात काय म्हणाले न्यायमूर्ती चांदीवाल.
ची रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख? ते वारंवार म्हणतात. त्याचा प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगचे रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीन चिट नाही. तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली आहे का?
आता ते म्हणतात क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो. आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही. साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलंय.
मग पुरावे अभावी तुम्ही म्हणताय की त्यांना
पुरावे दिले गेले नाही, अभावी नाही,
दिलेच गेले नाही,
असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही.
अच्छा, म्हणजे दिले असते तर एक कुठेतरी कन्फ्युजन आलं असतं.
काहीतरी घडलं असतं. परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकीव स्वरूपाची होती, त्यांचे ॲडव्होकेटना त्याच्यावर सही केली. मग मी म्हटलं असं चालणार नाही, ॲफिडेविट व्यवस्थित करा, त्यांनी ते केलं. असं घडलेलं आहे.
म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूपचा हिशोब होता.
हा, असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत. आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील, त्यांचं त्यांना लखलाभ, पण त्यावेळेला जाणीव होत होती. त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात.
सर, या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगल्याचा उल्लेख.